स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस अंतर्गत लोणंद नगरपंचायत व माझी वसुंधरा अंतर्गत वृक्षारोपण, दहा हजार वृक्ष लागवडीचे नगरपंचायतीचे उद्दिष्ट. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस अंतर्गत लोणंद नगरपंचायत व माझी वसुंधरा अंतर्गत एकाच वेळी दीडशे वृक्षांचे वृक्षारोपण. दिनांक चोवीस जुलै रोजी सकाळी जांभळीचा मळा शेजारी असणाऱ्या हिंदू वडार समाज स्मशानभूमी लोणंद या ठिकाणी या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. पर्यावरण समृद्ध लोणंद या संकल्पनेतून सुमारे दीडशे वृक्षांची लागवड या ठिकाणी एकाच वेळी करण्यात आली. यावेळी नगराध्यक्षा सौ मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, बांधकाम समिती सभापती सुप्रिया गणेश शेळके, रवींद्र क्षीरसागर, सागर गालिंदे, दशरथ जाधव, नाना जाधव, राजू जाधव, भानुदास जाधव, लोणंद नगरपंचायतीचे शंकर शेळके, रामदास तुपे, रोहित निंबाळकर, बाळकृष्ण भिसे, विजय बनकर, पोपट क्षीरसागर, प्रशांत मडके, केदार सूर्यवंशी, निलेश दुर्गुडे, वैजनाथ गाडे, संदीप शेळके, सदाशिव शेळके, तानाजी बोडरे व ऑफिस स्टाफ उपस्थित होता. स्वच्छ सर्वेक्षण माझी वसुंधरा व हरित महाराष्ट्र अभियानाच्या अंतर्गत वृक्षारोपण करून नागरिकांमधील पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ मधुमती गालिंदे व मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम प्रभावीपणे पार पडला. त्यांनी यावेळी सांगितले की वृक्षारोपण हा एक दिवसाचा उत्सव नसून सातत्याने झाडांची निगा राखणे हेच खरे पर्यावरण रक्षण आहे. आगामी काळात लोणंद परिसरात दहा हजार वृक्ष लागवडीचे नगरपंचायतीचे उद्दिष्ट असून यापुढील काळात अनेक ठिकाणी अशा प्रकारचे उपक्रम हाती घेण्यात येणार आहेत. लावलेली झाडे जगवण्याकडे प्रामुख्याने लक्ष देण्यात येणार असून लोणंदकरांनी या उपक्रमामध्ये सहभागी होऊन हा उपक्रम संपूर्ण लोणंदकर नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने पूर्ण करण्यासाठी नगरपंचायतीस सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
माझी वसुंधरा व स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत लोणंद नगरपंचायतीने आज हिंदू वडार स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अंदाजे दहा हजार झाडं लावण्याचा संकल्प न नगरपंचायतीतील.
आज या ठिकाणी लोणंद नगरपंचायतीच्या वतीने माझी वसुंधरा अभियान सहा पॉईंट झिरो आणि स्वच्छ सर्वेक्षण अभियान अभियानाअंतर्गत एक हिंदू वडार स्मशानभूमी या ठिकाणी ॲट ए टाईम दीडशे झाडं लावण्याचा उपक्रम राबवलेला आहे. या मोहिमेअंतर्गत आपल्याला नगरपंचायतीकडून जवळजवळ दहा हजार झाडं लावण्याचा आपण संकल्प किंवा उद्दिष्ट ठेवलेला आहे आणि हे सर्व आपण लोणंद नगरपंचायत आणि जे नगर लोणंद नगरवासी आहेत बाबा ह्यांच्या सहकार्यातून आपण हे उपक्रम राबवणार आहोत. तरी ह्या उपक्रमामध्ये आम्हाला सर्व लोणंदकरांचे सहकार्य अपेक्षित आहे. याची सुरुवात आज आम्ही केलेली आहे आणि हा उपक्रम असेच पुढे चालू राहणार आहे.